मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरामध्ये आणि मुंबई महापालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर्स झळकले आहेत. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं, विसरलात की काय, असा थेट सवालच या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलाय. तर सत्य बाहेर आलं, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात, अशी कविता या बॅनरवर लिहून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस या संदर्भात महाराष्ट्र शासनानं कार्यवाही करण्यास मान्यता दिली होती, असं या पोस्टरवर म्हटलंय. या धोरणाअंतर्गत त्रिभाषा सूत्र स्वीकारण्याची शिफारस झाल्यानंतर ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक कार्यगट स्थापन देखील करण्यात आला होता. या कार्यगटाच्या शिफारसींचं सादरीकरण देखील मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आलं होतं, असं बॅनरमधील मजकुरामध्ये म्हटलेलं आहे. या बॅनरबद्दल अजूनही कोणत्याही नेत्याकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी देखील राज्य सरकारनं त्रिभाषा सक्ती कायदा काढल्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढत विरोध करण्याची भूमिका देखील मांडलेली होती. मात्र राज्य शासनाकडून त्रिभाषा बद्दल भाषेचे हे नियम रद्द करण्यात आले होते आणि यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा मोर्चा देखील रद्द झाला. मात्र पाच तारखेला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची विजयी सभा होणार आहे. त्याआधीच ही बॅनरबाजी करत उद्धव ठाकरेंवर सत्ताधाऱ्यांनी निशाणा साधला असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे.